जय हरी माऊली. आज सकाळ सकाळ नाना दादांची पाठ तोडीत होते कमून, तर चलून चलून दमले होते, अंगाला कणकण आले असेल म्हणून थोडी सेवा. सकाळचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे मोबाईल चार्जिंग करून घेणे. 2-3 बोर्ड लावलेत मंडळांनी, पण एकाच सुद्धा एक पण जागा कधीच मोकळी राहत नाही बरं का, नुसती झुंबड उडती. आणि तोपर्यंत मामाला ते मोबाईल चार्जिंगला काय म्हणतात बघा.
टाईम होता ना, आम्ही घाबरायचो ना, आईला म्हणलं किती चलतो का नाही याची गॅरंटी नाही आपल्याला खरी, असं गुडघा दुखत होता माझा. त्याच्यामुळे मग काय केलं, 8 दिवस लहान तिथे गेलो, एक सुई मारली होती, पण 2 दिवसांनी मग मेरभाऊ दवाखान्यात गेलो, तिथे एक सुई मारली गोळ्या, आणि एका टायमाला गोळ्या घेतल्या, पण गोळ्या घ्यायची सुद्धा गरज नाही पडली.
आणि आता किती दिवस झाले? 4-5 दिवस झाले ना?
हां, रविवारी.
रविवारी आता.
10 रविवारी 10 वाजेपर्यंत माहीत चाललं होतं, नको नको, हा हा, नको नको नको.
मामांचं दिंडीत यायचं काय नक्की नव्हतं, हा हा नाही नाही, पण शेवटी आले आणि म्हणले देवाने एक नंबर काम करून टाकलं, काहीच तकलीफ नाही, जसं काय चाललोच नाही असं वाटलं. आणि हे बघा, ह्या अशा पाण्याखाली आंघोळ करायची म्हणजे नुसती मजाच मजा बरं का. दिंडीतलं काय वेगळाच अनुभव आहे. म्हणजे प्रेशरनी पाणी पाणी सकाळी टँकर संपला होता, त्याचमुळे सगळं धिंगाणा चाललेला होता. पण 5 मिनिटात 20 लोकांनी आंघोळ्या केल्या. त्याच्यानंतर आरती सुरू झाली, आरती घेतली, मस्तपैकी रिंगण बनवलेलं होतं. आणि मी आपण आपलं घरावर गेलो, म्हणलं चांगला फोटो आणि व्हिडिओ काढून घेऊ, म्हणजे तोवर याचा मेकअप आवरलाच होता. आणि आपण म्हणलं बॅगा आपल्या गाडीत टाकू आणि लगेच पुढल्या प्रवासाला निघू. आणि राजू मामा हा आज म्हणले, आज मी एकच नंबर म्हणला पुढं राहणार मी, विषय नाही, कोणी किती काय म्हणून द्या, मी सगळ्यात पुढंच चालणार. कारण काय का काल लय दमलो होतो, पण आज एनर्जी घेऊन चाललो आहे. कारण हे जे वाद्यकाम चालतं ना, अभंग चालतात ना, हे निसतं नाही, याच्यात एनर्जी असती. मृदुंग टाळ आणि हे एकदा वाजलं ना, बिगर चालणारा माणूस बी एकदम टापोटाप आणि पद्धतशीर चालायला चालू होतं. म्हणलं सगळे दिसलेत आपण का नाही, म्हणून पाहिला आपला व्हिडिओ. नाश्ता होता भेळीचा, आणि आज जो भेळीचा जो नाश्ता दिला आहे तो दिला होता प्रत्येक परभणींनी. मस्तपैकी सकाळी नाश्ता केला आणि पुढी तयारी होती का आज पुऱ्या बनवायच्या होत्या, त्याच्यामुळे 10-12 बायांना ना म्हणले बसा गाडीत, पुढं आहे ना जाऊन पुऱ्या लाटायच्यात. 10 बायांना म्हणलं का 15 बाया बसतात बरं गाडीत, म्हणजे कामाचा काय विषयच नाही. त्यांना मस्तपैकी सोय करून दिली, वर शिडी बिडी लावून का भाऊ तकलीफ नको, वयस्कर माणसं आहेत, चढता उतरताना नको तकलीफ व्हायला, म्हणून दिंडी मंडळाने सगळीच व्यवस्था केली एकदम पद्धतशीर. आणि आज आपण बी ना जरा पुढंच चाललो होतो, काल जरा मरगळ आली होती, म्हणलं काय आपलं बी अवघडच दिसतंय. आणि इतका भारी पाऊस आला आणि कसे नाचत आहेत बघा. आज सकाळपासून पावसाची ना आपली 2 वेळा गाठ पडली बरं का. पहिल्या वेळेस थोडंच भिजावलं, दुसऱ्या वेळेस चांगला पाऊस आला, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपल्या अंगावर रेनकोट आणि काय म्हणतो आपण त्याला ते कागद घेतले. मेनू होता जेवणाचा दुपारचा, तेलच्या गुळवणी आणि पिठलं, मस्तपैकी त्याच्यावर ताव मारला, थोडा आराम केला आणि परत पुढल्या प्रवासाला निघलो. आता जे आपलं टार्गेट आहे ते 78 किलोमीटर दूर आहे बरं का, पाय पाय, म्हणजे अजून 3-4 दिवस. परत एकदा थांबले कारण चहा पाण्याची व्यवस्था, मग परत पुढं निघले.
प्रवास चालू होता आणि गवळणी सुरू झाल्या आणि सगळ्या बाया नाचायला सुरू झाल्या.
इथं गवळणीच्या तालावर इतकं नाचलो, इतकं नाचलो का पाय कुठं काय कुठं कळाना. इकडे येऊन हरिपाठ केला आणि आजचा दिवस आनंदी आनंद गेला. धन्यवाद. जय हरी माऊली.